पंतप्रधान मोदींच्या 400 पारच्या घोषणेनं सर्वाधिक कोंडी झाली ती महाराष्ट्रातल्या महायुती सरकारची. सरकारची म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांची. त्यात असं आहे की या सत्ताकारणात देवेंद्रजींच्या भोवती सगळं राजकारण फिरतंय असं एका बाजूला दाखवलं जात असताना यात बऱ्याच गोष्टींचं खापरही देवेंद्रजींवरच फोडलं जात आहे. एकंदर चित्र तसंच आहे. महाराष्ट्रातल्या सत्तेच्या या लगीनघाईत एक यजमान या नात्यानं devendra fadanvis हे लगबगीत दिसत आहेत आपल्याला. त्यांच्या सागर या बंगल्यावर जनसागर लोटलेला आहे. सकाळ झाली की गर्दीचा महासागर फडणवीसांच्या निवासस्थानी भरती आल्यासारखा येतो. यातल्या कित्येकांच्या तिकिटाचं कन्फर्मेशन, विजयाची खात्री, कोणाची नाराजी, मग ती नाराजी दूर करणं, अशा सगळ्या गोष्टी पार पाडत देवेंद्रजी हे यजमानपद भूषवत असतात. लगीन घरात असणारी लगबग आपल्याला इथं पाहायला मिळते. पण या उलट मुख्यमंत्र्यांच्या वर्षावर मात्र टेन्स वातावरण आहे. या वातावरणात अनेक गोष्टी अशाही आहेत की ज्या स्फोटकांनी भरलेल्या गाडीसारख्या आहेत, ज्यातून प्रवास करणं खरंच जोखमीनं भरलेलं असतं. पण त्या जोखमीतही CM Shinde हे अनेकांच्या नाराजीला तोंड देताना, अनेकांची समजूत काढताना आपल्या चेहऱ्यावरची रेषही हलू देत नाही आहेत. हे त्यांचं कौशल्य आणि त्यांच्या संयमाची पराकाष्ठाच म्हणायची. निवडणुका आणि त्यात युतीधर्म पाळत असताना सहकारी पक्षाशी जागा वाटपात वाटाघाटी या होतच असतात. पण eknath शिंदेंना आपल्यासोबत आलेल्या 13 खासदारांच्या जागा टिकवण्यासाठी झगडावं लागतंय. त्यातून कल्याण या आपल्या खासदार पुत्राच्या जागेवरही मित्रपक्षासोबत संघर्ष व्हावा. ठाणे हे इतके दिवस ठाकरेंकडे होतं तेव्हा कुरकुर न करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी आता संधी पाहून ठाण्यावरही दावा केलाय. यातून काय दिसतंय तर परतीचे दोर कापून भाजपसोबत आलेल्या काही eknath shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भाजपनं कोंडीत पकडले. निखिल वागळेसारखा बगळा तर या क्षणाची वाटच पाहत होता. वागळे म्हणतात, निवडणुकीपूर्वी शिंदेंची हवा गेली. खरंच शिंदेंची हवा गेली आहे का? आज आपण जरा यावरच बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. यंदा उन्हाळा थोडा जास्तच तीव्रतेने आग ओकतोय, त्यामुळे उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. तेव्हा जरा जपूनच आपली काळजी घ्या. मागचे 3 दिवस मलाही थोडा त्रास झाला होता, त्यामुळेच महिन्याच्या सुरुवातीला मी तुम्हाला भेटलो नाही, भेटता आलं नाही. तर पुन्हा एकदा सांगतो, काळजी घ्या. निवडणुकांच्या धामधुमीत सामान्य माणूस काठावरून गंमत बघत असतो, त्यामुळे सहसा त्याला या बदलणाऱ्या वातावरणाचा प्रभाव जाणवणार नाही. पण खरी हीट वेव्ह जाणवते ती शिंदे गटात. कल्याण, ठाणे, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यासारख्या आधीच चर्चेत असणाऱ्या मतदारसंघांसोबत आता हिंगोली, संभाजीनगर आणि हातकणंगले या जागांवरही कुछ तो गडबड आहे दया असा आवाज येऊ लागलाय. मुंबईतही दक्षिण मुंबई, वायव्य मुंबई अशा 2 मतदारसंघात शिंदेकडे तुल्यबळ उमेदवारच नाहीत असं वातावरण पसरवलेलं आहे. भावना गवळींच्या जागेवर दुसराच उमेदवार दिला जाणार असंही बोललं जात आहे. कृपाल तुमानेंना विश्रांती दिलीच आहे.
सेनेच्या पहिल्या यादीत जाहीर झालेल्या हिंगोली आणि हातकणंगले या मतदारसंघांबाबतही पुनर्विचार सुरू आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे जिथून दोनदा प्रचंड मताधिक्याने निवडून आले त्या कल्याणबद्दलही घोळ. खुद्द मुख्यमंत्री ज्या मतदारसंघात राहतात, जिथले ते आमदार आहेत, त्या ठाण्यातून त्यांनी आपलं करिअर सुरू केलं. ज्या ठाण्यानं एक रिक्षाचालक एकनाथ शिंदेंना राज्याचा CM अशी ओळख दिली, त्या ठाण्याबाबतही शिंदेंची अटॅचमेंट जी आहे ती काय असेल बरं, जरा विचार करून बघा. जे ठाणं धर्मवीर आनंद दिघेंनी प्रतिष्ठेचं करून मागून घेतलं होतं, त्याच धर्मवीरांचं नाव घेऊन राज्यात सत्ता परिवर्तन घडवलं गेले ना, त्या धर्मवीरांच्या ठाण्याबाबतही घोळ का बरं? काही दिवस आधी भाजपाचा उमेदवार धनुष्यबाण निशाणीवर लढणार आणि तो म्हणजे इथले माजी खासदार संजीव नाईक असं बोललं जातं. आता काल तर त्यांच्या वडिलांचं नाव घेतलं जातं आहे, गणेश नाईक. कसं आहे की गणेश नाईक हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिकच, पण सेनेत असताना बेलापूरपासून पुढे उरण पनवेल पट्ट्यात वर्चस्व प्रस्थापित करत असताना त्यांचं आणि आनंद दिघेंचं बिनसलं होतं. आता या राजकीय भांडणामागे इतरही नाजूक कारणं आहेत, ती इथं उघड करणं योग्य नाही. पण सेना सोडून गेलेल्या नायकांचं एकनाथ शिंदेंशीही पुढे फारसं काही सख्य नव्हतं, नाही. राजकीय वैमनस्याची बॅटन धर्मवीरांकडून पुढे शिंदेंकडे पास झालेली होती. त्यामुळे कालपर्यंत संजीव नाईकांचं नाव चालवलं जात असताना अचानक गणेश नाईक कुठून आले हा प्रश्न पडतोच. पण सगळं शिंदेंना उचकवण्यासाठी केलं जात आहे का असाही प्रश्न पडतोय की आता एखाद्या वेळेस संजीव नाईक हा उमेदवार खपवून घेतला जाईल, कारण तो एकनाथ शिंदेंच्या शब्दाबाहेर जाणार नाही, तो ज्युनियर आहे, त्यामुळे तो नम्र आहे आणि राजकारण करताना तोंडात साखरच असायला हवी हे तो जाणतो. पण गणेश नाईक आणि eknath shinde यांच्यात कसं काही सख्य असणार, कसं जमणार त्यांचं? त्यात कल्याण आणि ठाण्याची अदलाबदल करा वगैरे असा एक विचार मांडला जातो. कल्याण भाजपला सोडून ठाण्यातून डॉक्टरांना उभं करावं असा जो प्रस्ताव आहे, पण सध्या नीट डोळसपणे पाहिलं तर विरोधकांकडून कल्याणमध्ये नुसत्या पुड्या सोडल्या जात आहेत. कधी केदार दिघे, तर कधी खुद्द आदित्य ठाकरे, तर कधी सुषमा अंधारे. काल तर त्या social media star, TikTok star Ayodhya Paul का पोळ, त्या बाई आहेत ना, त्या ताई, त्यांचंही पिल्लू कोणीतरी सोडलं होतं. कोणीतरी कशाला ती रात्री ती बसली असणार आणि स्वतः ट्विट केलं आहे ताईंनी, आणि नंतर म्हणे एप्रिल फुल केलं तर किती मिस कॉल आले. उचलले नाही की मिस कॉल होतात, ते कॉलच असतात, उचलायचे तरी. आता तीच गोष्ट राजन विचारेंची, त्यांच्याबद्दल मतदारांमध्ये असंतोष आहेच, अँटी इन्कम्बन्सी. त्यात ते मागच्या कार्यकाळात स्वतः कुठेच उपस्थिती आपली दाखवत नव्हते. सर्वस्वी स्थानिक कार्यकर्ते, शिंदेंचं काम रवी फाटक, नरेश म्हस्के, प्रताप सरनाईक यांच्याकडून आयोजित केल्या जाणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमात आयतं हजर राहणं यावरच अवलंबून होतं सगळं त्यांचं. आता सेनेची एक गट्टा मतं विभागली गेली, जी अखंड शिवसेना होती ती. आता त्यामुळे झालं असं की युतीत उबाठा नाही, त्यामुळे भाजपचे मतदार उबाठाला मतदान करणार नाही. त्यामुळं ही सगळी जी मतं आहेत भाजपची आणि शिंदेच्या सेनेची, ही महायुतीच्या उमेदवाराला जाणार आहे. त्यामुळे समीकरण नीट तपासलं तर thane loksabha ही उबाठा गटाला जिंकणं अवघड आहे, पण बाऊ केला जातोय की इथे उबाठा जिंकणार आहे. पण इथं गडबड होण्याची शक्यता निर्माण करून हा मतदारसंघ डळमळीत करण्याचा उगाच प्रयत्न केला जातोय. जेवढी एखाद्या मतदारसंघाबद्दल उलटसुलट चर्चा होईल तेवढा तो मतदारसंघ अवघड होऊ शकतो. इथल्या मतदारांना हा थॉट प्रोसेस संभ्रमित करून सोडू शकतो आणि मतदान फिरवलंही जाऊ शकतं. जागा पडली तर नुकसान युतीचं होणार आहे, पण तरीही दबावतंत्र राबवलं जातंय. कोण राबवतंय हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. ठाणे लढवण्यासाठी सक्षम म्हणून उद्योगपती प्रताप सरनाईक यांचं नाव घेतलं जातं शिंदेकडून. त्यानंतर नरेश म्हस्के आहेत. मोठी निवडणूक हाताळण्याचा अनुभव असलेले वसंत डावखरेंना हरवणारे जायंट किलर रवी फाटक आहेत. कुठल्याही चर्चेविना जर शिंदे सेनेकडे ही जागा आली तर राजन विचारेंना पराभूत करणं सहज साध्य आहे. पण ठाण्याबाबतचा जो उगाच घोळ घातला जातोय तो खरोखर उगाच आहे. मग आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल, हा घोळ कोण घालतंय? तर वैयक्तिकरित्या कोणीच काही करत नाही, पण पक्षाच्या धोरणांमुळे हे असले सामूहिक प्रयत्न होतात. त्यात वेगवेगळे घटक सहभागी असतात. भाजपाचे राज्यातले प्रमुख devendra fadanvis जरी असले तरी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे ते वेगळे आहेत, या भागातले आमदार रवींद्र चव्हाण ते वेगळे आहेत आणि संजय केळकर आहेत ठाण्यातले. त्याचबरोबर छोटे मोठे पदाधिकारी आहेत. यांच्या एकत्रित मागण्या कधीकधी युतीला गालबोट लावून जातात आणि समोर दिसतात ते देवेंद्रजी. करून गेलो गाव आणि मुकादमाचं नाव सारखी परिस्थिती असते. माझा अनुभव सांगतो की लोकसभेला जेवढं जास्त ताणलं जाईल तेवढं विधानसभेच्या वेळेस फाटलं जाईल. कदाचित विधानसभेला महायुतीतले तीनही पक्ष वेगळे लढतील आणि आपापसातला जो जागा वाटपाचा संघर्ष आहे तो टाळला जाईल. पण सत्ताधारी आणि विरोधक तसंच या दोन्ही गटांचे समर्थक यांच्या व्यतिरिक्त एक दबावगट असाही असतो समाजात, जो आपलं मत सहसा व्यक्त करत नाही उघडपणे. मग त्याला जे दिसतं आणि दिसणाऱ्या परिस्थितीचं आकलन होतं त्यानुसार तो राजकीय पक्षांशी वागत असतो. 105 आमदार जिंकूनही भारतीय जनता पक्षासोबत दगाफटका झाला, युती धर्म अव्हेरला गेला, हे अनैतिकच होतं. तर हे या दबाव गटाला बरोबर समजलं होतं. म्हणून जेव्हा एकनाथ शिंदेंनी उठाव केला तेव्हा त्यांच्या या उठावावर राजकीय टीका भरपूर झाली. पण सामान्य जनतेत त्या 105 आमदारांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी मदत करणाऱ्या महाविकास आघाडीची सत्ता उलथवणाऱ्या eknath shinde आणि त्यांच्यासोबत बाहेर पडलेल्या त्या 50 सहकाऱ्यांना याच सामान्य जनतेनं समजून घेतलं होतं. ते निव्वळ स्वार्थासाठी बाहेर पडले नाहीत हे मान्य करावंच लागलं, कारण 105 हे सत्तेविना होते, पण हे 40 तर सत्तेत सहभागी होते ना. शिंदे, सामंत, गुलाबराव, दादा भुसे सारे मंत्री होतेच की. यांनी तर त्या सत्तेवर लाथ मारली होती. कुठेतरी या गद्दारीला सहानुभूतीची किनार होतीच की, म्हणून या कृतीला गद्दारी नाही तर उठाव म्हटलं गेलं.
पण आता जर या 40 लोकांची उपयुक्तता संपली आहे आणि त्यांना महाशक्ती हवी तशी वाकवू पाहत असेल तर तेही समाजातला तो दबावगट पाहतोयच की. त्या दबाव गटाचं मन बदललं तर सत्ताधाऱ्यांना जड जाऊ शकतं हे वारंवार सिद्ध झालंय यापूर्वी. आता हा समाजातला दबावगट म्हणजे नेमकं कोण असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. ज्याची सतसत विवेकबुद्धी शाबूत आहे, जो समोर घडणाऱ्या प्रत्येक घटनेला तर्कसंगत तोलून मापून त्या घटनेचा लसावी मसावी काढतो, जे घडतंय ते योग्य की अयोग्य हे स्पष्टपणे मांडतो, तो माणूस म्हणजे समाजातला सो कॉल्ड दबावगट असतो. त्यात तुमच्यासारखे आमच्यासारखे कित्येक जागलेही असू शकतात जे राजकीय विश्लेषण ऐकतात, भाऊंचं ऐकतात, सुशीलचं ऐकतात, अनयचं ऐकतात, माझंही ऐकतात, पण त्यानंतरही त्यांचा स्वतःचा असा एक कॉल असतो, एक वेगळं निरीक्षण असतं. त्या सगळ्यांनी आजही या विवेचनावर आपली तर्कसंगत बुद्धी चालवून मतं व्यक्त करायची आहेत. खरंच एकनाथ शिंदेंची आणि त्यांच्यासोबत आलेल्या त्या 40 आमदारांची, 13 खासदारांची भारतीय जनता पक्षासाठीची उपयुक्तता संपली आहे का? आज सर्वाधिक रिस्क उचललेल्या शिंदेंच्या वाटेला फक्त मनस्ताप आलाय का? मागाहून आलेल्या अजितदादांचं यात मधल्यामध्ये चांगभलं झालंय असं नाही वाटत तुम्हाला? कारण आज देवेंद्रजीही प्रचंड तणावात आहेत. एकनाथ शिंदेंच्या तर चोहोबाजूनी भुंगे भुणभुणत असतील, पण तरीही ते संयम बाळगून आहेत. फक्त त्रस्त दिसतोय तो प्रत्येक पक्षाचा सामान्य कार्यकर्ता. काय वाटतं तुम्हाला? कमेंट्स करून नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.